तर राम राम मंडळी, Marathi Marathi omii vlog मध्ये मी आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आज आपण आलोय श्री क्षेत्र अं, खंडेरायाची नगरी पाली येथे. तिथं आल्यानंतर आता आपण पालीमध्येच भेटणार जे मस्त असं डिलिशियस फूड आहे ना, ते कुठल्या हॉटेलला भेटतं ते बघण्यासाठी आलो होतो. आणि आपल्याला एक आता स्पॉट भेटलाय, त्याचं नाव आहे हॉटेल जय मल्हार. त्यांच्या इथं भेटणारं जे फूड आहे ना, ते तुमच्या खिशाला परवडेल आणि तुम्हाला क्वालिटी आणि क्वांटिटीसाठी भारी वाटेल असंच असणार आहे. मग चला आता आपण त्यांच्या हॉटेलच्या आतमध्ये जाऊया, त्यांच्या इथं भेटणारं जे डिलिशियस फूड आहे ना त्याची टेस्ट करून बघूया. दादा, आपलं हॉटेल कधीपासून चालू आहे हो?
साधारणतः एक दीड वर्ष झाली आता.
दीड वर्ष झाली का?
हा.
आपल्या हॉटेलमध्ये कोणकोणतं असं म्हणजे फूड भेटतं?
आपल्याकडे पुरी भाजी, वडा सांबर, वडापाव, बटाटा भजी.
एवढं सगळं म्हणजे फूड आपल्याकडे भेटतं.
हा.
अं, तुमच्याकडे म्हणजे रेट पण एकदम कमी आहे.
हा, पन्नास रुपये असतात मिसळ, पुरी भाजी, वडा.
हा. अं, सकाळी कितीला आपलं शॉप चालू होतं?
सातला.
सातला चालू होतं का? संध्याकाळी कितीपर्यंत असतं?
साडेआठ पर्यंत.
साडेआठ. तर सातारकर यांच्या हॉटेलची स्पेशल जी पुरी भाजी होती ना, ती आपल्या समोर लागल्या. त्यात सांगायला गेलं ना तुम्हाला तर मस्त असा झणझणीत कट असलेला आपल्याला जो म्हणजे तो कट आहे ना तो भेटलाय. त्याच्याच बरोबर साईडला कांदा आहे, बाजूला लिंबू आणि चार पुऱ्या. आणि हे आता आपल्या समोर लागले, त्याची टेस्ट कशी आहे मी ती तुम्हाला सांगतो. अशा प्रकारे आपला जो लिंबू आहे ना तो त्यात पिळून झालाय. आता त्याची जी टेस्ट आहे ना ती बघूया. झणझणीत असणार आहे असं वाटतंय बघण्यावर.
एवढा कट दिसत होता ना त्या, त्या प्रमाणात म्हणजे ती ही जी पुरी भाजीची टेस्ट आहे ना खरंच एक नंबर आहे. म्हणजे असं नाही की जास्त कट होता किंवा जास्त तिखट आहे. सगळ्यांना म्हणजे जास्त जे कट वगैरे खातात त्यांसाठी पण आणि जे जास्त कट वगैरे खात नाही त्यासाठी पण ही म्हणजे ही पुरी भाजी मस्त आहे. त्याचबरोबर आता त्यामध्ये भेटणारी आपल्याला जी बटाट्याची भाजी आहे ना तिची जी टेस्ट लागते ना लाजवाब, खरंच एक नंबर आहे. आणि बाजूला कांदा, चार पुऱ्या हे सगळं तुम्हाला फक्त पन्नास रुपये मध्ये भेटते. पन्नास रुपयाच्या मानानं ही पुरी भाजी खरंच एक नंबर आहे. आणि या पुरी भाजीला आपण आपल्या चॅनलची देतोय गोल्डन जुबली, कारण की गोल्डन जुबली आपण अशा वस्तूंना म्हणजे अशा आपल्या डिशेसला देत असतो ना की ज्याची टेस्ट खरंच एक नंबर असते आणि ज्याची म्हणजे प्राइस वगैरे कॉस्टिंगसाठी आपल्या खिशाला परवडेल अशी असते. मग आपण याला देतो आपल्या चॅनलची गोल्डन जुबली. आणि हो, खरंच मला यांच्या इथलं जे फूड आहे ना टेस्ट साठी एक नंबर वाटतं. तुम्हाला पण यांच्या इथलं जे फूड आहे ना ते टेस्ट करायचं असलं ना तर एकदा इथं यावं लागतंय आणि आपल्या हॉटेलला जय मल्हारला येऊन एकदा व्हिजिट करावी लागते आणि त्यांच्या इथलं जे डिलिशियस फूड आहे ना ते ट्राय करावं लागते. दादा, आपल्या हॉटेलचा पत्ता काय होय?
हॉटेलचा पत्ता आपला ॲट पोस्ट पाल, तालुका कराड, जिल्हा सातारा, खंडोबा मंदिर शेजारी.
ओके.